समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम इथं वृद्ध मातापित्यांना अन्नदान करण्यात आलं.
जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष तथा समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात वृद्ध मातापित्यांना अन्नदान करण्यात आलं. वृद्ध बांधवांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. दत्तात्रय पांढरे यांनी सामाजिक कामाचा वसा जोपासलेला आहे. त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गेल्या 6 वर्षात अध्यक्ष म्हणून मोठी जबाबदारी पार पाडली. शाळेची खूप मोठी सुधारणा केली. कोरोना काळात मास्क, सॅनिटायझर याचं वाटप केलं. कोरोना रुग्णांना जेवणाची सोय केली. तसंच 31 मे रोजी समृद्धी बहुउद्देशीय संस्थेतर्फे अहिल्यादेवी जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला. जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. बक्षीस म्हणून ट्रॉफी ठेवण्यात आल्या होत्या. या कामामुळं त्यांना 2020 साली राष्ट्रीय स्नेहबंध समाजरत्न पुरस्कार मिळाला. दिवसभर त्यांना विविध राजकीय व्यक्तींनी, शिक्षक, मित्रपरिवारानं वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त बोलताना दत्तात्रय पांढरे म्हणाले की इथून पुढंही सामाजिक काम मी चालूच ठेवणार आहे आणि शाळा सुरू झाल्यानंतर शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी गोरक्ष गायकवाड यांची उपस्थिती होती.
नेहमी या ठिकाणी एक अन्नदानाच्या माध्यमातून सहयोग होत असताना आजही त्यांचा वाढदिवस आपल्या घरी साजरा होत असताना आपल्यासारख्या निराधार निराश्रित लोकांमध्ये एक आपुलकीच्या आणि प्रेमाच्या नात्याने आजचा अल्पोपहार देऊन एक सामाजिक कार्य त्यांच्या माध्यमातून होत आहे. वास्तविक पाहता संस्थेच्या आणि वृद्ध मातापित्याच्या वतीने मान्य दत्तात्रय पांढरे व पांढरे परिवारासाठी आपण वृद्ध मातापिता त्यांना काही देऊ शकत नाही तर अंतःकरणापासून त्यांना आशीर्वाद देऊ, शुभेच्छा देऊ की त्यांची इच्छा आकांक्षा परमेश्वर पूर्ण करो, त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य.